नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
16 जानेवारी 2025 हीच ती ऐतिहासिक तारीख, ज्या दिवशी केंद्रातील सरकारने देशभरातील 50 लाख कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि 65 लाख सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता मिळाल्यानंतर आता याच आयोगाच्या सर्वत्र चर्चा सध्या चालू आहेत. खरे तर आठवा वेतन आयोग हा 1 जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता आहे, कारण की वेतन आयोगाचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला असता प्रत्येक 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग हा लागू होत असतो. पहिला वेतन आयोग हा 1946मध्ये लागू झाला होता आणि त्यानंतर प्रत्येक 10 वर्षांनी नवा वेतन आयोग हा लागू झाला. म्हणजेच दुसरा वेतन आयोग हा 1956मध्ये, तिसरा वेतन आयोग हा 1966, असे करत करत सध्याचा सातवा वेतन आयोग हा 2016मध्ये लागू करण्यात आला. दरम्यान 31 डिसेंबर 2025 रोजी सध्याच्या सातव्या वेतन आयोगाला 10 वर्षाचा
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.